नमस्कार मित्रांनो, मी नितीन जयकांत जाधव आपल्या सर्व श्रोत्यांचे माझ्या shabdranjan या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. नमस्कार श्रोते हो, आज मी आपल्यासमोर जी कथा घेऊन आलो आहे ती एक कथा नसून ती एका भव्य दिव्य पराक्रमाची गाथा आहे. असा पराक्रम तो जगाच्या युद्धपटावर, जगाच्या रणांगणात आजपर्यंत कधीच झाला नाही आणि होणार नाही. असा संघर्ष, अशी लढत जी आजपर्यंत कधी झाली नाही आणि होणार नाही, अशा एका भव्य दिव्य पराक्रमाची कथा मी आज आपल्यासमोर मांडतो आहे. ज्या कथेचं नाव आहे काळाच्या मगरमिठीत. काळाच्या मगरमिठीत ही कथा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अफजलखान वधावरील आधारित. सूर्य उगवला, पहाट झाली. काळोखाची चादर पांघरून पडलेला सह्याद्री खडबडून जागा झाला. आजची वेळ परीक्षेची, परीक्षा स्वतःला मृत्यूच्या डोहात झोकावून देण्याची, परीक्षा स्वतःच अखंड पाषाणाला स्वतःवर ओढावून घेण्याची, जणू मृत्यूशी गळाभेटच घ्यायची होती. या मृत्यूच्या वादळाशी झुंज घेणारे होते महापराक्रमी रयतेचे राजे, ज्यांच्या सिंहगर्जनेने अखंड सह्याद्री संघर्षरूप घेई असे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय. आणि ते मृत्यूचे वादळ म्हणजे विजापूरचा नामवंत सरदार, क्रूर अतिक्रूर कटकारस्थानी, डोक्याने लांडगा आणि ताकदीने विशालकाय अजगरच जणू. आपल्या करकच्च मिठीने त्याने अनेकांना जन्नत नसीर केले होते. अंगापिडाने 6-6.5 फूट उंचीचा, शरीराने जणू दगडच असा स्वराज्यावर आपली अफाट फौज घेऊन आलेला अफजल खान म्हणजे साक्षात मृत्यूचे वादळ होते. स्वराज्यात येताच त्याने संपूर्ण मुलखाची नासधूस केली, मंदिरे उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली, शेतातल्या उभ्या पिकांची राख रांगोळी केली. सगळीकडे हाहाकार माजला. शिवछत्रपती तर रयतेचा प्राणच, रयतेला त्यांच्याच जीवाचा घोर लागून राहिला होता. या जिवंत सैतानाचा कसा बंदोबस्त करायचा या विचारात सारा दख्खनचा मुलूक चिंतातूर झाला होता.
पण छत्रपती मात्र शांत होते. संघर्ष, धाडस आणि चिकाटी याचे मूर्तिमंत दैवत म्हणजे छत्रपती होय. महाराजांना पहाटे जाग आली. आजचा दिवस दाहक संघर्षाचा होता. महाराजांनी उठताच आई जगदंबेचे स्मरण केले. दोन्ही हात जोडले, वंदन केले. स्नानादी आटोपून देवघरात पदार्पण केले. तिथे नेहमीच्या नियोजनानुसार सर्व व्यवस्था करण्यात आली होती. महाराजांनी कृतार्थ भक्तिभावाने आई जगदंबेची आराधना केली, आरती केली. आई जगदंबेला नतमस्तक होत प्रार्थना केली, हे आई जगदंबे, तू आम्हा लेकरांची जननी. हे स्वराज्य तुझ्याच आशीर्वादाने गोरगरीब रयतेच्या कल्याणासाठी उभे केले आहे. तुझ्या आशीर्वादाने ते आजवर अबाधित आणि संरक्षित होते. पण आता या अफजल खानाच्या रूपाने मोठं संकट आपल्या स्वराज्यावर घात करण्यासाठी घिरट्या घालते आहे. तुझ्या आशीर्वादाने आम्ही त्याला तोडीस तोड उत्तर देऊ, त्यास आम्ही समर्थ आहोत. आई, तुझी कृपा असावी. प्रयत्नास यश द्यावे आणि आपल्या स्वराज्याच्या रयतेचे रक्षण करून कृपा छत्र धरावे, हीच प्रार्थना तुझ्या चरणी करतो आहे. आई जगदंब जगदंब जगदंब. आणि देवीला वंदन करून छत्रपती महासाहेबांच्या कक्षाकडे निघाले. महासाहेब चिंतेत दिसत होत्या. महाराजांना पाहून त्यांनी स्मितहास्य केले. या शिवा या. महाराजांनी त्यांचे चरणस्पर्श केले. महासाहेबांनी डोळे मिटून अंतःकरणपूर्ण आशीर्वाद दिला. शतायुषी व्हा, यशस्वी व्हा. महासाहेबांच्या आशीर्वादातही काळजी होती. महाराजांच्या चेहऱ्यावर सौम्य स्मितहास्य झळकलं. महासाहेबांच्या नजरेतून ते सुटलं नाही. त्यांनी महाराजांना सवालच केला, शिवबा, असे काय आठवले ज्याने मनोमन हसलात? आम्हासही सांगा. किमान या चिंतेच्या गहिऱ्या अंधारात आमच्याही मनात आनंदाची दोन चार किरणे फुलतील. यावर उत्तर देत महाराज आपल्या भारदस्त आवाजात म्हणतात, महासाहेब, मला तुम्ही लहानपणी सांगितलेली महाभारतातली बकासुराची गोष्ट आठवली. महासाहेब, तो बकासूर नावाचा अजस्त्र राक्षस अत्यंत उपद्रवी आणि गोरगरीब जनतेला त्रास देऊन मरणाची भीती दाखवून त्यांच्या जीवावर स्वतःचा स्वार्थ साधून अधाशासारखा खाणारा, त्याला भीमाने हा हा म्हणता यमसदनी धाडले. महासाहेब, तुम्हीच म्हणाला होतात, शिवबा, बकासुराला यमसदनी धाडले ते भीमाने नाही, तर भीमाच्या पोटात उसळलेल्या तीव्र भुकेने. आपल्या प्रचंड भुकेसमोर त्या भीमाला तो अजस्त्र राक्षसही कचपटा समान वाटला.
भीमाचं लक्ष त्या बकासुरावर नसून आपल्या पोटातल्या भुकेकडे होते आणि आपल्या भुकेला भागवण्यामध्ये येणारा अडथळा म्हणून भीमाने बकासुराला संपविले. त्यावेळी तुम्ही म्हणाला होतात मासाहेब की शिवबा, ध्यानात असू द्या, शत्रू कितीही अफाट असू द्या, पण आपली इच्छाशक्ती आणि धाडस दांडगेच असायला हवे. म्हणजे शत्रूच्या अजस्त्रपणाची भीती मनातून निघून जाते आणि यशाची दिशा मोकळी होते. हा स्वराज्यावर चालून आलेला अफजल खान त्या बकासुरा इतका तर अजस्त्र नाही ना, पण या बेलगाम अफजल खानाला लगाम घालायला आमचे स्वराज्य आणि आम्ही सदैव सक्षम आहोत. वाट पाहत आहोत नेमक्या क्षणाची आणि आई जगदंबेच्या कृपेने आणि मासाहेब आपल्या आशीर्वादाने या विजापूरच्या बकासुराचा आम्ही बंदोबस्त करूनच परत येऊ, चिंता नसावी. महाराजांचा उत्साह पाहून महासाहेबांचा चेहरा खुलला. त्यांचे डोळे आनंदाने पाणावले. त्यांनी आई जगदंबेची प्रार्थना केली. आई भवानी तुम्हाला यश देव, असे आशीर्वाद त्यांच्या तोंडून निघाले. महाराजांनी महासाहेबांची रजा घेतली. आता खऱ्या संघर्षाला सुरुवात झाली. आता खऱ्या खेळाला सुरुवात झाली. महाराजांच्या मुख्य दालनात चिटणीस, जीवा महाल आणि अफजल खान भेटीच्या कामगिरीवर येणारे शेळकीचे गडी महाराजांची वाट पाहत होते. महाराज तिथे पोहोचताच सगळ्यांनी वाकून मुजरा केला आणि योजनेला सुरुवात झाली. महाराजांनी खानाला भेटण्याची वेळ बदलवून दुपारच्या प्रहराची कळवण्याचे सांगितले. ठरलेल्या नियोजनानुसार प्रकार घडत होता. महाराज मनोमन खुश होते. तो दिवस होता आजच्या तिथीनुसार 10 नोव्हेंबर 1659 आणि होणार होती कपटी अफजल खानाबरोबर भेट. टळटळीत दुपार, ऊन तरारत होते. महाराजांनी खानाच्या भेटीसाठी प्रतापगडाच्या पायथ्याशी शानदार शामियाना उभा केला होता. महाराजांच्या आधीच अफजल खान शामियान्यात हजर झाला. त्याच्यासोबत त्याचा वकील आणि सय्यद बंडा होता. अफजल खानाचा खास विश्वासू सरदार शमशेर बहादर आणि ठरल्यानुसार 10 अंगरक्षक अशी अफजल खानाची व्यवस्था ठरली होती. तर इथे महाराज तो विजापूरचा बकासूर अफजल खान चिरडायला वाघासारखे सज्ज होते. महाराज निघाले. सोबत पंत, संभाजी कावजी, दाणपट्ट्यात माहीर जीवा महाल आणि 10 अंगरक्षक अशी चोखंदर व्यवस्था आखण्यात आली होती. महाराज खानाचा कपटीपणा जाणत होते.
घातपाताची दाट शक्यता होतीच. त्यांनी त्यासाठीच खास तयारी केली होती. जिरेटोपाखाली पोलादी घाट, अंगात अंगरख्याखाली चिळखत आणि सर्वात मोठे दिव्यस्त्र वाघनखे उजव्या हातातल्या अनामिका आणि तर्जनी या दोन बोटांवर दिसणाऱ्या दोन अंगठ्या आणि खाली धारदार वाघनखासारखी शस्त्र. मुठी बंद होताच ना दिसणारे आणि मूठ उघडताच मृत्यूचे दार उघडणारे अप्रतिम शस्त्र, ज्याची जगात कुठेच तुलना नाही. आता महाराज गडउतार झाले. मराठी सैन्याला जंगलात दडून राहण्याचा आदेश देण्यात आला. योजना ठरली. आता फक्त अंमल सुरू होता. महाराज शामियानाजवळ आले. महाराजांची झडती घेण्यात आली, कारण भेटीदरम्यान शस्त्र निषिद्ध होते. अंगरक्षक, सरदार आणि वकील मागे राहिले. महाराज शामियानात शिरले. हलकेच कपटी हसू सय्यद बंडाच्या चेहऱ्यावर झळकले. आता जीवा महाल, संभाजी कावजी आणि मराठी अंगरक्षक त्या जोडीला प्रतापगडाच्या जंगलात दडून बसलेले मराठी सैन्य मुसंडी घेण्यास सज्ज झाले. महाराज आत गेले. रानरेड्यासारखा पसरलेला अफजल खान विषारी नागासारखा सावध होत उठून उभा राहिला. जबरी स्वरात राक्षसी हसला. त्याला वाटले, हा शिवाजी, ये बच्चा, इसे तो मैं यूं हलाल कर दूंगा. आणि तो गरजला, खुशामदीद, खुशामदीद शिवाजी, आओ आओ, अंदर आओ. अरे हम तो तुम्हारे पिताजी के दोस्त हैं, दोस्त, आओ हमारे गले लग जाओ, आओ. असे म्हणत खानाने महाराजांना आलिंगन देण्यासाठी आपले अजस्त्र हात पुढे केले. महाराजांनीही पूर्ण तयारीनुसार खानाचे आलिंगन स्वीकारले. पण व्हायचे तेच झाले. खानाने आपला रंग दाखवलाच. त्याने महाराजांची मान आपल्या डाव्या कुशीत दाबून महाराजांच्या पाठीवर कट्यारीचा जबरदस्त वार केला. कर्र. पण चिळखतामुळे महाराज वाचले. खानाचा वार चुकला होता. आता खान गडबडला. तो पुढचे पाऊल उचलण्याआधीच स्वराज्य सिंहाने आपल्या दिव्य अस्त्राचा प्रताप दाखवला आणि खानाचे पोट फाडून त्याची आतडी बाहेर आली. दगा दगा दगा. विवळत विवळत खानाने एकच बोंब ठोकली. या बोंबेसरशी महाराजांवर समशेर घेऊन धावलेल्या सय्यद बंडाची जीवा महालाने जागेवर खांडोळी केली. पोटातली बाहेर आलेली आतडी सावरत खानाने बाहेरच्या पालखीत धाव घेतली. महाराजांनी तडक आपल्या मावळ्यांसमवेत गड चढण्यास सुरुवात करणार तोच त्यांना संभाजी कावजी कुठे दिसले नाहीत.
महाराज काळजीत पडले. त्यांना राहावेच ना. इतक्यात त्यांना संभाजी कावजी धावत येताना दिसले. महाराजांच्या मुखावर आनंद झळकला. तरी त्यांनी संभाजींना विचारलेच, का कुठे थांबला होतात? त्यांनी हातातले अफजल खानाचे शिर दाखवत महाराजांना म्हटले, काही नाही महाराज, ह्यो राक्षस पालखीत स्वार झाला. म्हणलं जगतो की काय, म्हणून त्यामागं धावलो. पालखीवाल्यांचं पाय तोडलं, या राक्षसाचं मुंडकं छाटलं. महासाहेबांना दाखवाया आमच्या राजानं कसा खान लोळला बघा. आणि एकच हशा पिकला. आता महाराज गड चढू लागले. जंगलात दडलेल्या सैन्याला चढाईचा इशारा देण्यात आला. मराठी सैन्याने गनिमांचा धुव्वा उडवला. स्वराज्य सिंहाचा न भूतो न भविष्यती असा विजय झाला. अफजल खानाच्या खात्म्याने सगळी विजापुरी आणि मुघल सल्तनत हादरलीच. डच, इंग्रज आणि गोव्याच्या पोर्तुगीजांनी तर महाराजांच्या नावाचा धसकाच घेतला. आमच्या स्वराज्यसिंहाची कीर्ती साऱ्या विश्वभरात पसरली. पुन्हा एकदा स्वराज्याचा जरीपटका अभिमानाने फडकू लागला. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी. तर मित्रांनो, मी आताच आपल्यासमोर काळाच्या मगरमिठीत ही छत्रपतींची त्यांच्या भव्य दिव्य पराक्रमाची कथा आपल्यासमोर मांडली. आपल्याला जर ती कथा आवडली असेल तर त्या कथेला लाईक करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढील कथेत, तिथपर्यंत आपली रजा घेतो. जय शिवराय, जय भीम.